नमस्कार, मी बी टी गोरे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आमंत्रित करतोय एक दिवसाची डाळिंब आंबे बहार व्यवस्थापन कार्यशाळा यासाठी. कसमादेमधले जेवढे काही डाळिंब उत्पादक आहेत त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे आणि हा कार्यक्रम होत आहे नामपूरमध्ये तेरा मार्च दोन हजार चोवीसला. हा कार्यक्रम आहे भाग्यविधाता लॉन्स, जे ताहराबाद रोडला आहे आणि कार्यक्रम सुरुवात होणार आहे दहा वाजता. चार तासाचा हा कार्यक्रम राहील. दोन वाजता कार्यक्रम संपेल आणि कार्यक्रमानंतर जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तेव्हा वेळेवरती यायचं आहे. कार्यक्रम लेट चालू होईल यासाठी कोणतंही कृत्य तुम्हाला करायचं नाहीये. लेट जर तुम्ही आले तर हे कृत्य आपलं कार्यक्रम लेट चालू करतात, म्हणून तुम्हाला वेळेवर यायचं आहे आणि मी वेळेवर पोहोचेल. पूर्ण चार तास आपल्याला मिळतील आणि या पूर्ण चार तासामध्ये लागवड कशी करायची, जमिनीची निवड कशी असावी, रोपांची निवड कशी असावी, लागवडीची पद्धत कशी असावी हे पण मी घेणार आहे. आणि त्याबरोबर डाळिंब शेतीतील जे मूलभूत सिद्धांत आहेत, जसं पाणी व्यवस्थापन आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे, रोग, कीड आणि तण व्यवस्थापन आहे आणि नंतर आंबे बहार व्यवस्थापन दोन हजार चोवीसचं पूर्ण शेड्यूल या कार्यक्रमामध्ये मी देणार आहे. मोठी एल ई डी स्क्रीन लावलेली असणार आहे, चांगली साऊंड सिस्टम असणार आहे, बसायला चांगला खुर्च्यांचा हॉल असणार आहे भाग्यविधाता लॉन्स. तेव्हा सगळ्यांना विनंती आहे, कार्यक्रम वेळेत आपण चालू करूया आणि दोन वाजता वेळेत संपूया. जेवढा जास्त वेळ मला मिळेल तेवढं जास्त मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. तर चला भेटूया वर्षातून एकदा नामपूरला तेरा मार्च दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजता, भाग्यविधाता lawns, Taharabad road, Nampur. Thank you so much.